जोडण्या लावायला सुरुवात करणार की मला पक्ष आणि एक गॉडफादर हवा आणि तो मला पुढे आणेल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मत्स्यपालन असेल, तिथं असणारे MIDC development असतील, त्या कशा पद्धतीनं करायचं आहे. IT हबचा आपण विचार करतो, या गोष्टीचा विचार करतो, पण लोकांना फक्त माहिती आहे की आपण म्हणतोय, पण त्याच्यासाठी लागणाऱ्या कंपन्या कुठल्या आहेत, त्यासाठी लागणारे गव्हर्नमेंटचे रेग्युलेशन्स कुठले आहेत, त्यामध्ये कंपन्या कुठल्या येणार, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि मी माझं ब्लूप्रिंट, माझं कोल्हापूर, माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून लोकांच्या समोर वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवायचा प्रयत्न केला. मी बघतो की बरेच उमेदवार देखील माझ्या आता विजनमधल्या गोष्टी पिकअप करायला लागलेल्या आहेत. IT हबच्या बाबतीत लोक बोलायला लागलेले आहेत आणि मला त्याचा अभिमान वाटतो सर की मी जो 3-3.5 वर्षाचा जो अभ्यास केला, लोकांच्या बरोबर राहून, घोंगड्यावर बसून, स्वप्नवेलीपर्यंत, धनगरवाड्यापर्यंत, शेवटपर्यंत जाऊन दररोज 14-14 तास तिथं काम केलं आणि त्यातून जे फलोत्पत्ती झाली की कोल्हापूर जिल्ह्यासाठी काय करावं लागेल हे ठरले. आणि मी याच्यामध्ये प्रामुख्यानं असंही सांगतो की कोल्हापूर जिल्हा हा महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या पटलावर यायचा असेल तर आत्ताच आपल्याला काम करावं लागेल. जर या गोष्टी केल्या नाहीत तर आपल्या इथली पूर्ण युवा पिढी बाहेर निघून जाईल आणि आपलं कोल्हापूर हे फक्त रिटायर्ड लोकांचं शहर म्हणून राहील. आणि या कळकळीनं मी याचा विचार केला होता. मी ज्यावेळी एक माणूस म्हणून विचार करतो, एक इंजिनियर म्हणून विचार करतो, एक अरुण नरके साहेबांचा पन्हाळ्यातला एक त्यांचा कार्यकर्ता किंवा त्यांचा मुलगा म्हणून विचार करतो, एक बिझनेसमॅन म्हणून विचार करतो, एक शेतकरी म्हणून विचार करतो, या गोष्टीचा मला खूप त्रास होतो, खूप त्रास होतो की आज देखील कोल्हापूरमध्ये बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल नाही आहे. ग्रामीण भागातली जर महिला एखादी जर भाजी विकायला आली तर तिच्यासाठी स्वच्छतागृह नाही आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळी महालक्ष्मी किंवा अंबाबाईच्या देवळाला लोक भेट द्यायला येतात त्यांच्यासाठी स्वच्छ मुताऱ्या नाही आहेत. इथून माझ्या कोल्हापूरची मला नीड आहे आणि या सगळ्यासाठी मी कोल्हापूर 2.0चं असणारं उद्योगाचं व्हर्जन, स्वच्छतेचं व्हर्जन, आरोग्याचं व्हर्जन, IT हबचं व्हर्जन, टेक्नॉलॉजी सेंटरचं व्हर्जन, शाळांचं व्हर्जन, उद्योगांचं व्हर्जन हे सगळं तयार करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक क्वार्टरला काय कसं ट्रॅकिंग करावं, एक वर्षामध्ये SMEs म्हणजे स्मॉल आणि मीडियम स्केल किती वाढावे लागतील त्याचं ट्रॅकिंग करणं, प्रत्येक हाफ इयर नंतर त्याचं ट्रॅक करणं आणि आपले उद्योगधंदे वाढलेत किती, याचं सगळं ज्वलंत गोष्टी लोकांच्या समोर ठेवणं. कारण एखादा उमेदवार ज्यावेळी निवडून येतो त्यावेळी त्यानं काय काम केलं, नुसते ब्रिजेस आणले, तुम्ही गटरं बांधली, तुम्ही हे आणले, फंड्स आले, पण त्या फंड्सचं झालं काय, रिझल्ट काय झाला, किती रोजगार वाढला आणि कोल्हापूरमधली जी आपली दरडोई उत्पन्न आहे ते किती वाढलं, हे खूप मला वाटतं याच्या दृष्टीनं महत्वाचं आहे.
जर तसं बघितलं तर ही तिसरी पिढी नरके घराण्याची समाजकारणामध्ये आहे. माझे आजोबा DC यांना त्यांनी कुंभी कासारी कारखान्याच्या माध्यमातून 179 गावांना चांगल्या आर्थिक सोयीचं नियोजन माध्यमातून कुंभी कासारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं. माझे वडील अरुण नरके साहेबांनी गोकुळच्या माध्यमातून, KDCCच्या माध्यमातून सगळ्या कोल्हापूर जिल्हा तर काय महाराष्ट्रामध्ये देखील गोकुळचं नाव एका चांगल्या पद्धतीनं 48 वर्ष त्याच्यामध्ये देऊन काम केलं. कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून 1975 पासून नरके घराण्यानं ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत शिक्षण चांगल्या दर्जाचं कमीत कमी पैशामध्ये देण्याचा प्रयत्न केला. अरुण नरके फाउंडेशनच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षामध्ये ग्रामीण भागातल्या मुलांना सक्सेस देऊन तिथे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि खरोखरच मला वाटतं की ज्या पद्धतीनं मला या 3 वर्षाच्या कष्टाला जो जनतेनं मला साथ दिली, ती मी विसरू शकत नाही. कारण इथं जे लोक बसले ते दिवस रात्र माझ्याबरोबर राबलेले आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त मला न्याय कसा देता येईल याचा मी प्रयत्न करतो. पण आज ही जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही कोल्हापूर लोकसभेची आहे. मला प्रॅक्टिकॅलिटीमध्ये आणि भावनांमध्ये समजतो विषय. ज्या आजच्या निवडणुका असतात त्या भावनावर होतात, पण मी त्यातलं काम करत नाही. मी फक्त विकासाच्या दृष्टीनंच नेहमी काम करत आलो, पण त्या दृष्टीनं माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना देखील महत्त्वाच्या आहेत. आज मला माहिती आहे की मी महाविकास आघाडीकडून बरेच प्रयत्न केले होते की मला इथं तिकीट मिळावं. दुर्दैवानं राजकीय गोष्टी अशा झाल्या की त्याच्यामध्ये मला तिकीट मिळवू शकलं नाही. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीनं प्रयत्न केले की हातकणंगल्याचं तिकीट द्यावं, पण तिथं माझं काम पूर्णपणे नव्हतं, त्यामुळे मी ते नाकारली. आणि मी सगळ्याचाच आज माझे वडील अरुण नरके साहेब, माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांशी मी बोलून मी कोल्हापूर लोकसभेमध्ये थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. रिंगणामधून मी कुणालाही माझ्या कार्यकर्त्यांना विचारलं पुढं काय करायचं आहे, मला अजून थोडासा वेळ लागेल, कारण त्यांचीही मनस्थिती पुढं नाही आहे की पाठिंबा कोणाला द्यायचा किंवा नाही द्यायचा, या गोष्टी खूप वेगळ्या आहेत. त्यामुळे आजच्यासाठी मी अगदी ओपनली सांगू शकतो की मी कोल्हापूर लोकसभेच्या ज्या 2024च्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये मी अपक्ष म्हणून लढवायचा मी विचार केला होता. तो मी विचार, कारण लोकांच्यापर्यंत पोचणं मला शक्य होणार नाही. 18 ते 20 लाख मतदान आहे, पक्षाच्या ताकदीशिवाय हे इलेक्शन लढणं हे शक्य होत नाही. पण या माध्यमातून सगळ्याच वरिष्ठ नेत्यांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. कुठल्याही नेत्यानं मला कुठल्याही तालुक्यात गेल्यानंतर कुठेही अडवलं नाही की यांना भेटू नका किंवा त्यांना भेटू नका. माझी कदाचित भूमिका, माझे व्हिजन, माझं कोल्हापूर या माध्यमातून इतक्या लोकांनी मला फोन केले, इतक्या लोकांनी मला पत्र पाठवून सांगितली, सोशल मीडियावर रिस्पॉन्स दिले. एका एका माझ्या व्हिजनच्या याला जवळपास 4-4 4.5 लाख लोकांनी बघितलं. खरोखरच त्याचा अभिमान वाटतो आणि मी खरोखरच या सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या चाहत्यांचा, माझा जो नवीन फॅनबेस तयार झालेला आहे त्यांचा खरोखरच त्यांचा आभार मानावं वाटतं आणि त्यांचं मी ऋणी नेहमीच राहणार आहे, कारण ज्या पद्धतीनं मला ते रिस्पॉन्स देतात. आणि माझे सपोर्टर तुम्ही बघितले असतील तर फळी 1 मधले नेते नव्हते, माझे सपोर्टर हे फळी 2 आणि फळी 3 जो सामान्य माणूस होता तोच लोक माझे होते. त्यामुळे मी नेहमीच म्हणताना म्हणतो की माझा पक्ष कुठला आहे तर माझा पक्ष सामान्य जनतेचा पक्ष आहे. या माध्यमातून मी इथं उतरलो. त्यामुळं सांगायचं झालं तर मला भविष्याचं वेग घेऊन याच्यामध्ये मी सांगू शकतो की जरी मी या इलेक्शनसाठी थांबलो असेल तरी कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय राजकारणामध्ये नेहमीच त्याच्यामध्ये असेल. सहकारी संस्था असतील, ग्रामपंचायत असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्याच्यामध्ये मी सक्रिय म्हणून काम करेल. माझा गट त्याच्यामध्ये सक्रिय म्हणून काम करेल. नेहमीच मला वाटतं एक गरुड झेप घ्यायची असेल तर 2 पावलं मागे यायला लागतात आणि या 2 पावलं येण्यामध्ये माझे जे जवळचे लोक आहेत, ज्या लोकांनी मनापासून माझ्यावर प्रेम केलं, ज्या लोकांनी मनापासून मला सहकार्य केलं, त्या लोकांचं मी खूप ऋणी आहे. आणि त्यांचं मी एवढंच सांगू शकतो की मी 7 मेचं मतदान झाल्यानंतर 8 मेला चेतन नरके ग्राउंडवर असणार आहेत आणि त्यानंतर मी चेतन युवा सेतू हा कार्यक्रम, हा एक संस्था त्याच्यातून मी करणार आहे, ज्याच्यामध्ये स्वयंरोजगार, रोजगार, त्यामध्ये असणाऱ्या सगळ्या महाराष्ट्र शासन, सेंट्रल किंवा बाहेरच्या देशातले असणारे पूर्ण त्यामध्ये असणारं नियोजन आणि या माध्यमातून लोकांना पायावर उभं राहण्याचं काम, महिला बचत गटासाठी असणारे व्यापारी दृष्टिकोनातून लागणारे मेळावे, त्यासाठी लागणारे महिला बचत गटासाठी लागणारे ट्रेनिंग, या सगळ्या गोष्टींची पूर्तता मी त्या माध्यमातून करायचा प्रयत्न करेन. त्याच माध्यमातून मी परत एकदा कॉलेजमध्ये जाऊन मुलांना पुढचे त्यांचे करिअर या गोष्टी त्या पद्धतीने करत राहीन. आणि एवढंच सांगेन की चेतन नरके इथं थांबणार नाही आहेत, इथं त्यांचं काम नेहमी सुरू राहील, पण तात्पुरता एक छोटासा पॉज म्हणलं तरी चालेल मी याच्यामध्ये घेत आहे. मला एक या निमित्ताने एक कविता तुम्हाला सांगावीशी वाटेल आणि या कवितेला मला वाटतं मी 100 वेळा वाचलं असेल. ही सुरेश भट साहेबांची कविता आहे.
विजलो जरी मी आज हा माझा अंत नाही, पेटन उद्या नव्यानं हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आगती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती अतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उत्संत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळ्यांना पावलांना पसंत नाही. मला एवढंच सांगेन की कोल्हापूर जिल्ह्यानं मला माझ्या कुटुंबाला खूप गोष्टी दिलेल्या आहेत आणि मी नेहमीच चेतन नरके या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहतील आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक चांगला जिल्हा म्हणून ओळख करून देण्यासाठी मी माझं विकासाचा उद्देश घेऊन माझ्या चेतन युवा सेतू या मार्गातून लोकांच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि मला एवढंच सांगावे लागेल की या कोल्हापूर लोकसभेच्या यामध्ये रिंगणामध्ये जे उमेदवार आहेत त्यांनी माझं कोल्हापूरचं व्हिजन जे आहे त्याच्यामध्ये कुठले पॉईंट्स तुम्हाला घ्यावे असेल तर घ्यावेत, कारण कोल्हापूरचं व्हिजन हे मी लोकांच्या समोर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये माझी कुठं मदत लागत असेल, त्याच्या व्हिजनसाठी डिस्क्रिप्शनमध्ये काय डिटेल्स करावे लागत असतील तर 100% त्यांनी करावं. आणि माझं कोल्हापूरसाठीचं व्हिजन जे चेतन नरकेंनी सगळ्या लोकांच्या समोर सामान्य लोकांसाठी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी हातभार लावावा, त्याच्यामध्ये त्यांनी मोठं मन करून माझ्याबरोबर काम करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि परत एकदा सगळ्या पत्रकार बंधूंना तुम्ही ज्या पद्धतीने मला एवढे वर्षाचं चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, प्रेम दिलं, त्या गोष्टी मी विसरू शकत नाही. आणि तुमचे ऋण हे असेच माझ्यावर राहतील, तुमचे आशीर्वाद माझ्या आशावर राहतील आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण एकत्र एक टीम म्हणून काम करू, अशा पद्धतीने आपण काम करूया.
म्हटला होता की अजून बरंच पुलाकडून पाणी जायचं, त्याला तुमच्या बोलण्यामध्ये फार आत्मविश्वास होता. असं काय घडलं की तुम्हाला उमेदवारी मागू?
त्याचा संपर्क सांगली जिल्ह्यातल्या उमेदवारीच्या संदर्भात होता. ज्यावेळी जर अपक्ष उमेदवार जर उभा राहिला महाविकासच्या तर इथंही शिवसेनेचा उभं राहील अशी माझी अपेक्षा होती. पण मला काल किंवा परवामध्ये या गोष्टी क्लिअर झाल्या की असं शिवसेना इथं भूमिका घेणार नाही. त्यामुळं मला जो आत्मविश्वास होता त्याच्यामध्ये मला वाटतं थोडा फरक झाला, राजकारणामधली गणितं वेगळी झाली. आणि तो जो माझा त्यावेळची इच्छा होती की जर सांगलीमध्ये, कारण कोल्हापूरच्या जागी सांगली दिलं होतं, तर सांगलीमध्ये उमेदवार दिलं तर इथं मला वाटतं देतील अशी माझी अपेक्षा होती. पण त्या पद्धतीने गोष्टी राजकारणात होत नाहीत, 2 + 2 4 होत नाहीत, थोड्या गोष्टी वेगळ्या असतात.
चांगला एक प्लॅटफॉर्म होता की आता तुम्हाला मतदारांपर्यंत आणि लोकांपर्यंत जायचा, भले तुम्ही अपोजिट लढा.
किंवा काय माघार घेण्याची गरज काय होती किंवा नवीन एक चांगला अनुभव आला असता, जे पराजय हा पुढचा प्रश्न.
साहेब, काय काय गोष्टी असतात त्या सगळ्या स्वतःच अनुभव घ्यायची गरज नसते. मला वाटतं मी सांगितलेलं आहे, त्यामुळे 7 मेला झालं की 8 मेला मी ग्राउंडवर असणार आहे. आणि निवडणूक हा एक त्यातलं माध्यम असतं, तो फक्त एक एक विकासाचा मार्ग असतो, तो सगळाच मार्ग त्याच्यामध्ये नसतो. त्यामुळं मी आज देखील निवडणूक लोकसभेची होती नव्हती तरीही काम करत होतो, याच्या पुढेही करत राहणार आहे. त्यामुळे मला वाटतं एक जरी ऑप्शन बंद झालं तर 10 वेगळे वेगळे दरवाजे तुमच्यासाठी ओपन होतात. राज्यसभा ओपन होते, लोकसभा ओपन होते, बऱ्याच गोष्टी आहेत. मी सांगितलं ज्या पद्धतीनं मी खूप प्रॅक्टिकल माणूस आहे. मी लोकांचं, मी सामान्य माणसांचा जरी पक्ष म्हणून मी पुढे गेलो तरी मला माहिती आहे की ज्यावेळी पार्टी स्पिरिट येतं त्यावेळी 3-3 पक्षांच्या ताकदीपुढं वैयक्तिक ताकद पोचणं हे अशक्य असतं. आणि अशा वेळी 20 लाख लोकांपर्यंत यंत्रणा असेल, तिथं पोचणं असेल. मी 3 वर्ष मला तिथंपर्यंत पोचायला लोकांच्यापर्यंत राहिली आणि एवढ्या कमी वेळामध्ये आता परत एकदा त्यांच्याशी जाऊन लोकांचे ग्रामपंचायत असतील, झेडपीच्या इलेक्शन असेल, त्याच्यामध्ये प्रत्येकाची कुठेतरी अडक असते पक्षाची, आणि त्या पक्षाच्या रिअलिस्टिक जर भावना मी बघितल्या तर त्यांची इच्छा असून सुद्धा ते पुढं बाहेर येऊ शकत नाहीत. आणि त्यामुळे मला वाटतं की एखादी मोठी झेप घ्यायची असेल तर 2 पावलं मागं येऊन चांगल्या पद्धतीनं पुढे जाणं हे मला वाटतं त्यात शहाणपण आहे.
निर्णय घेतलाय का?
मला वाटतं तुम्ही सगळ्याचं उत्तर एकातच देऊन टाकलं. प्रश्नही तुम्ही विचारलेला आहे. मी नाही नाही तुम्हीच त्याचं उत्तर दिलेलं सर आहात. मी एवढंच सांगू शकतो की मला कोणाची भूमिका किंवा कुणी कुठली भूमिका घेतली आहे गोकुळचा याच्यात तसा काही संबंध नाही आहे, ही वैयक्तिक भूमिका आहे. आणि मला वाटतं की जिथं जिथं माझं बघा मला काम करायचं आहे तिथं मला तसंही सगळ्यांची मदत होतेच. त्यामुळे मी माझे फक्त प्रश्न एवढा आहे, माझ्या वडिलांनी 48 वर्ष गोकुळमध्ये काम केले. मी ताशेरे ओढायचं असतं तर पेपरमध्ये देऊ शकतो, पण तसं नाही, मी बोर्डामध्ये बोलतो, हा माझा अप्रोच आहे. ज्या दिवशी मला बोलायचं असेल त्या दिवशी मी बोलेन.
भूमिका वहिनी एकट्या किल्ला लढवतात महिला असून सुद्धा, आणि तुम्ही तिघं पण तिकडे गेल्यामुळे त्या एकट्या इकडे असून किल्ला लढवतात ते.
नाही, प्रत्येकाची सर काम करण्याची पद्धत वेगळी असते. आता मी कॅबिनेटमध्ये जाऊन 70,000 गायीसाठी आणि 80,000 म्हशीसाठी कॅबिनेटमधून मंजूर करून आणले. मी पशुसंवर्धनासाठी 14 दिवसाचे वसतिगृहामध्ये असणारे ट्रेनिंग्स तयार केलेले आहेत. मग तुम्ही मला सांगा, जे प्रॅक्टिकलमध्ये ऍप्लिकेशन करून लोकांच्या समोर हे अनुदान आणलेलं काम मोठं आहे की जाऊन तुम्ही माईक समोर जाऊन तुम्ही विरोध करणं मोठं आहे? त्यातलं आउटपुट काय मला सांगा ना सर. माझं आउटपुट तुम्ही करतो, मी दूध परिषद घेतलेली आहे साहेब, 3.5 लाख लोक घेतले, मग मला सांगा बाकीच्या डिरेक्टरनी का घेतलेले नाहीयेत साहेब? काम बोलतंय माझं, नुसतं तोंड नाही बोलत साहेब.
सर, आता बघा, लोकशाहीमध्ये काही ना काही गरजेचं असतं. आता तुम्ही थांबण्याची किंवा भूमिका घेतलेली आहे. जर राज ठाकरे एका अर्थानं गेल्या निवडणुकीत.
ध्यान अशी वेगळी भूमिका घेऊन परत पाठिंबा देतात एका भूमिकेसाठी, तर तसं काही तुमच्या 7 तारखेच्या तुमची तशी काही भूमिका होणार आहे?
शक्यता आहे, शक्यता त्याच्यामध्ये आहे. कारण मला असं वाटतं की 3 वर्ष राबल्यानंतर इथं जे दिवस रात्र कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आले, आणि मी स्वतः भावनात्मक आहे आणि अशामध्ये मला थोडा वेळ लागणार ना, शेवटी माणूस मी आहे, माझ्याही अपेक्षा होत्या, माझ्याही लोकांच्याकडचे काम करण्याची एक पद्धत होती, एक पॅटर्न होता आणि त्याच्यामध्ये काही राजकीय घडामोडी अशा झाल्या त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल होऊ शकलो नाही. माझं कष्ट 100% होतं, पण माझ्या राजकीय जे गेम्स असतात म्हणतात किंवा ते
या गेमचाच एक भाग आहे.
एक कमी पडलो. मग त्याच्यामध्ये आता मी ज्यावेळी 5-6 दिवस पुढे जातील याचा शांतपणे मी विचार करेन आणि ज्याला कोणाला पाठिंबा द्यायचा आहे किंवा नाही द्यायचा आहे हे मी माझ्या कार्यकर्त्यांशी आणि माझ्या वडिलांशी सगळ्यांशी बोलून तुमच्याबरोबर परत एकदा संपर्क साधेन.
आपलं सर रिझ्यूमच एवढा मोठा आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवर आपलं काम आहे आणि ते बघितलं तर तुम्हाला कॉप्ट कोणीही करू शकते. सगळेच म्हणा की तुम्ही निवडणुकीला बघितलं तुम्हाला कुठलाही पक्ष कॉप्ट करू शकतो, गरजेचं पण आहे.
हो.
तसं काही प्रपोजल आहे तर तुमचं काही थोडं लौकिक होत नसलं.
सर, प्रपोजल्स येतात, पण मला राज्यसभा मला कधीही आवडेल, पण सगळ्यात थोड्यात बघितलं तर मला लोकांच्यातून काम करणं हे तेवढंच भावतं मनाला, म्हणून मी लोकसभेमध्ये प्रयत्न केलेत आणि लोकसभेमधून जाणार. त्यामुळे प्रपोजल्स येत राहतात, येत राहतील, त्याच्यावर आपण विचार करूया.
तुम्ही लोकसभेच्या
करा, एक इलेक्शन एका वेळी आपण घेऊया, आता लोकसभेचा फक्त विषय घेऊया.
नरके सर,
बघूया ना सर, बघूया ना सर,
नरके सर, विधानसभेला जर संधी मिळाली तर तुम्ही जाणार?
त्याचा सर आपण विचार करूया. मी त्याच्यावर निर्णयावर आलेलो नाही अजून.
साहेब, 3 वर्ष तुम्ही कोल्हापूरचे विजन घेऊन जाताय, तर विजन असणारी माणसं कशात कमी पडतात किंवा तुमच्या नावाचा विचार व्हावा यासाठी काय काय करावं?
मला वाटतं तुम्ही इथं जे लोक बसलेले आहेत, जे प्रश्न विचारतात सर,
आम्ही तजवीज आम्ही केलेलेच आहे, तुमच्याबद्दल काय वाटतं? आम्ही केले मीडियाला प्रसिद्धी तुम्हाला दिलेलीच आहे.
हो हो, मला वाटतं सर काय आहे माहिती आहे का, याच्यामध्ये पक्षीय राजकारण हा एक मोठा भाग असतो. माझं याच्यामध्ये फक्त कमी कुठं पडलो, माझा पक्ष मी कुठल्या अटॅच नव्हतो किंवा एक गॉडफादर बरोबर लागतो, माझे वडील माझ्याबरोबर, पण एखादा गॉडफादर आणखी लागणार, त्या पद्धतीने मी माझ्या जोडण्या आता ज्याप्रमाणे सर वेळ येईल त्या पद्धतीने त्याचा विचार केला जाईल.
एखाद्या पक्षानं तुम्हाला काही आश्वासन दिलेलं आहे का राज्यसभेचं, विधान परिषदेचं किंवा पुढे येणाऱ्या
याला लागूनच माझा प्रश्न आहे.
विधान परिषद.
निवडणुका?
कुठल्या एखाद्या
याच्यामध्ये सर अजूनही प्रपोजल्स बरेच आहेत, पण माझी अजून मानसिक स्थिती अशी नाही आहे किंवा माझ्या लोकांची बोला, कारण एक इलेक्शन एका वेळी मी घेतोय सर. लोकांचे प्रपोजल्स आहेत का 100% आहेत, पण मी अजून कुणाला पाठिंबा दिलेला नाही, त्यामुळे मी कुठलेही प्रपोजल ऍक्सेप्ट केले नाही, क्लिअर आहे.
हे मुख्यमंत्री 2 दिवस कोल्हापुरात होते, त्यांच्या सोबत काही बोलणं झालं का?
तुमच्या बाबतीत असंही बोललं जात आहे की
हा, त्यांचा संपर्क झाला होता. हो,
8 मे नंतर चेतन नरके पुढे जाणार की 2029च्या लोकसभा याच्यासाठी पक्षाच्या माध्यमातून किंवा राजकीय सोयीची भूमिका बघून पुढे जाणार, काय त्या संदर्भात?
ज्या मी यावेळी ज्या राजकीय जोडण्या घालायला लागतात त्यात मी थोडंसं कमी पडलो हे माझ्या लक्षात आले, त्यामुळे 100% यावेळी राजकीय जोडण्या घालून त्यानंतर मला जे सोयीस्कर वाटतं माझ्या गटाला उभारी देण्यासाठी असेल ते 100% मी ती भूमिका, राजकीय भूमिका मी घेणार.
सर, याला लागून एक माझा प्रश्न आहे.
दबाव गटापेक्षा मला वाटतं मी सक्षम युवा पिढी तयार करणार सर. तो दबाव गट ऑटोमॅटिकली होतो. आज माझ्या वडिलांनी सुद्धा 250-300 कामगार गोकुळमध्ये एक रुपयाची अपेक्षा न करता लावलेले आहे. ते लोक माझ्याबरोबर जात, त्याच पद्धतीने मी लोकांसाठी उभा राहणार. त्यामुळे दबाव गटापेक्षा विकास हा सगळ्यात महत्वाचा आहे. आज आपण कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून इथे एकत्र आलेलो आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, मागचे 3-3.5 वर्ष मी कोल्हापूरच्या 1255 गावामधल्या वाड्या वस्त्या गावं याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण या सगळ्या माध्यम, अन्न वस्त्र निवारा या सगळ्या मूलभूत गोष्टींपासून स्वयंरोजगार, रोजगार, IT park, technology park असेल, त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था, शिक्षण या वेगवेगळ्या माध्यमातून माझे विचार मी मांडले आणि ज्या गोष्टींचा अभ्यास करून कोल्हापूर एक वेगळ्या विशिष्ट उंचीपर्यंत जाण्यासाठी मी लोकसभेसाठी माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून लोकांच्यात पोहोचलो. पण मला एक सांगावंसं वाटतं की आज ज्या हजारो लोकांनी, लाखो लोकांनी मला इथं त्यांचे आशीर्वाद दिले, त्यांचं सहकार्य केलं एवढ्या 3 वर्षामध्ये, तर त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो. पण त्याबद्दल एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर पक्षाची ताकद या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून नसेल तर कोल्हापूरच्या लोकांना शेवटपर्यंत पोहोचणं हे थोडं डिफिकल्ट जातं. आणि प्रॅक्टिकलिटी मी ओळखून पक्षाचा माझ्याकडे आत्ता लेवल नसल्यामुळं वैयक्तिक लेवलला लोकांपर्यंत पोहोचणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळं मी या कोल्हापूर लोकसभा 2024 मधून मी अपक्ष लढवण्याची भूमिका मी थांबवतोय आणि या रिंगणातून मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांच्यावर बसून एक पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याचा पूर्ण सारासार विचार करून आमची पुढची भूमिका आम्ही पुन्हा तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेन. मला माहित नाही तुम्हाला ही बातमी कुठून मिळाली, पण मुख्यमंत्री साहेबांचा मला फोन आज सकाळी आला होता का तर आलेला होता. आणि कुठल्याही या पाठिंब्याच्या बाबतीत त्यांनी त्यांची विनंती करणं हे त्यांचं राजकीय काम होतं. माझी विनंती होती की त्यांचा फोन घेऊन त्यांना तो रिस्पेक्ट देणं तुम्ही केलेला आहे. बाकीच्या गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे एक 10 दिवसामध्ये त्याचा सारासार विचार केला जाईल. पुढच्या राजकीय गोष्टींचं मी नियोजन राजकीय पद्धतीने विचार करून मला कुठं सोयीस्कर गोष्टी होणार त्या माध्यमातनं मी माझं पुढचं राजकीय भवितव्य सिक्युअर करूनच त्याच्यावर निर्णय घेईन. माझ्या गटाला, माझ्या तालुक्याला, माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीनं पोर्ट्रे करायचं जे मी माझ्या हातामध्ये मी उद्देश घेतलेला आहे तो पूर्ण करणार म्हणजे तो करणारच.